City News, वसा जनसेवेचा.
विधानसभा दोन हजार चोवीस निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाचे केंद्रीय आयुष मंत्री तथा खासदार प्रतापराव जाधव आणि भाजपचे माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी माझे काम केले नाही असा आरोप शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी करून राजकारणात खळबळ उडवून दिली आहे. दरम्यान या आरोपाचं खंडन प्रतापराव जाधव यांनी केलं आहे. आमदार संजय गायकवाड यांच्या जिंकण्याचा मोठा आत्मविश्वास होता. त्यांनी मुख्यमंत्र्यांची सभा देखील रद्द केली. त्यांनी केलेल्या आरोपावर मी काही उत्तर देणार नाही असे नामदार जाधव म्हणाले. खरे तर आमदार संजय गायकवाड हे उमेदवार सक्षम होते. त्यांनी बुलढाण्यात होणारी मुख्यमंत्र्यांची सभा देखील रद्द केली. त्यांना निवडणूक जिंकून येण्याचा मोठा आत्मविश्वास होता, परंतु त्यांना मते कमी मिळाल्यानं त्यांना तसे वाटत असेल. त्यांनी माझ्यावर केलेल्या आरोपाला मी काही उत्तर देणार नाही. बुलढाणा शहर आणि जिल्ह्यातील मतदार सुज्ञ आहेत असं केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांनी आरोपाचं खंडन करताना म्हणाले. दरम्यान एक पत्रकार म्हणाले की आमदार संजय गायकवाड यांनी तुमच्यावर असाही आरोप केलाय की मिलिंद नार्वेला सांगून जयश्रीताई शेळके यांना उमेदवारी दिली आहे. यावर केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव म्हणाले की या आरोपात काही तथ्य नाही. उद्या काँग्रेस पण म्हणेल की बुलढाण्याची जागा काँग्रेसला न देता उबाठाला सोडली म्हणून. आरोप कुणीही करतात, परंतु या आरोपात किती तथ्य आहे हे जनतेला समजत असते, असेही आरोग्यमंत्री नामदार जाधव यांनी आरोपाचं खंडन करताना म्हणाले.
पडायचा विषय नाही. माझ्या पक्षातल्या लोकांनी अशी गद्दारी का करावी? कोण भारी काय ते तर निवडणूक लढवं समजत असते, पण माझ्या पक्षाचा नेता ज्याने आम्हाला निवडून आणायला पाहिजे, आमच्या डोक्यावर हात ठेवायला पाहिजे, त्याने असं का वागावं, हा माझा प्रश्न आहे. निवडणूक आयोग काय झोपा काढतो का काय आम्हाला कळत नाही. सत्तर सत्तर कोटी रुपये जर समोरचे उमेदवार हरामाचे खर्च करत असतील तर आमच्यासारख्या माणसांनी सत्तर कोटी आणायचे कुठून? पैशावर जर निवडणुका जिंकल्या जात असेल तर आम्ही शेवटी एवढी विकास कामं करून आमचा उपयोग काय? अचानकपणे आमचे खासदार प्रतापराव जाधवांनी मिलिंद नार्वेकरांना फोन केला आणि त्यांनी सांगितलं उद्धव साहेबांना निरोप द्या की बुलढाण्यामध्ये जयश्री शेळकेला तिकीट द्या. तिकडे संजय कुटेंनी अनिल परबला सांगितलं की तुम्ही तिकडे जा, उद्धव साहेबांना आमचा निरोप द्या की बुलढाण्यामध्ये जयश्री शेळकेला तिकीट द्या. या दोघांनी तिकीट दिल्यामुळे रवी तुपकरांचं तिकीट जे होणार होतं, ते झालेलं होतं, फॉर्म भरलेला होता, तो फाडून टाकला गेला आणि उमेदवारी यांना दिल्या गेली. आणि मला कोणत्याच आमच्या नेत्यांची म्हणजे जिल्हा पातळीवरचा कुठलाही नेता आमच्यासोबत नव्हता. अगदी संजय कुटेंनी आमच्या गोडे साहेबांनाही घरी रात्री अडीच वाजता बोलवून त्या ठिकाणी सांगितलं की तिकडे प्रचार जास्त जायचं नाही. माझ्या विरोधी पक्षाचा जो उमेदवार आहे यांची आणि कुटेंची रात्री अडीच वाजता मिटिंग होती, ही कशा करता होते? आपल्या महायुतीच्या नेत्यांनी असं का करावं?
मंत्री महोदय, जे आमदार संजय गायकवाड आहेत त्यांनी असा आरोप केला आहे की तुम्ही त्यांना मदत केली नाही, निवडणुकीमध्ये त्यांचं काम केलं नाही, काय सांगा?
नाही, खरं म्हणजे आमचा उमेदवार इतका सक्षम होता, त्यांना मीच काय मुख्यमंत्र्याची सभासुद्धा त्यांनी स्वतःहून रद्द केली आणि त्यांना पूर्ण त्या ठिकाणी जिंकून यायचा, मोठ्या फरकानं जिंकून यायचा आत्मविश्वास होता. आता त्याच्यामध्ये मताची थोडेफार कमी त्या ठिकाणी पडल्यामुळं कदाचित त्यांना तसं वाटत असेल. त्यांनी जे काही आरोप केले त्याला मी उत्तर देणार नाही, पण बुलढाणा मतदारसंघ असेल, बुलढाणा जिल्हा असेल, यातली जनता शु सुज्ञ आहे आणि सुज्ञ जनता निश्चितच त्या ठिकाणी कोणी काय केलं हे काही लोकांना मी सांगावं अशातला भाग नाही. लोकं समजून आहेत आणि लोकं ते समजतात.
तो त्यांनी असाही आरोप केला आहे की तुम्ही मिलिंद नार्वेकर यांना सांगून जयश्री शेळके यांना उमेदवारी अ, म- दिली आहे म्हणून.
नाही, मी राहुल गांधी उद्या कोणी माझ्यावर हे म्हणते की मी राहुल गांधीला फोन करून चिखलीची जागा, आपलं बुलढाण्याची जागा काँग्रेसच्या ऐवजी उबाठाला सोडा, असंही माझ्यावर काँग्रेसवाले आरोप करू शकतात. आरोप करणाऱ्यामध्ये काही ते त्याच्या जिभे म्हणजे कोणी आरोप करू शकतं, पण आरोपात किती तथ्य हे जनता समजत असते.
City news Buldana.